Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. गेल्या अनेक दिवसापासून टेट निकाल केव्हा लागेल या संभ्रमामध्ये आपले अभियोग्यताधारक आहेत आणि वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवरती असेल, वेगवेगळ्या <coughs> पेपरमध्ये <coughs> बातम्या असतील, <coughs> या बघितल्यानंतर अनेकांना असं वाटतं की निकाल आज लागेल, उद्या लागेल, आठवड्यात लागेल. तर वेगवेगळी माहिती त्या ठिकाणी वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला मिळते, परंतु त्याला मागचं काही फॅक्ट आहेत किंवा नेमकं काय अडचणी आहेत, तर याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोतच. मित्रांनो, आज परीक्षा परिषदेचे आयुक्त असतील, परीक्षा परिषद अध्यक्ष असतील आणि शिक्षण आयुक्त कार्यालयामध्ये आमची भेट झाली. त्या ठिकाणी त्यांची भेट घेतल्यानंतर त्यांच्यासोबत निकालाबाबत आम्ही चर्चा केलेली आहे. तर आत्ता बी एडचे निकाल त्या ठिकाणी जाहीर होत आहे, काही इन्स्टिट्यूटचे बाकी आहेत. तर ज्या दिवशी निकाल जाहीर झाला त्यानंतर मला वाटतं एक महिन्याचा काहीतरी वेळ दिला, एक महिन्यापर्यंत तुम्हाला त्यांना ती माहिती परीक्षा परिषदेला द्यायची आहे. त्यानंतर ते निकाल त्या ठिकाणी ते त्याही उमेदवारांचे निकाल जाहीर करणार आहेत. त्यामुळं या नोटिफिकेशननुसार, आज जे नोटिफिकेशन आलं आहे त्यानुसार साधारणतः काही जरी झालं तर किमान 20 ते 25 दिवस निकाल लागण्याची शक्यता त्यामध्ये दिसत नाही. कारण आम्ही कमिशनर मॅडमशी बोलल्यानंतर त्यांनीसुद्धा सांगितलं की त्याच अडचणी आहेत, त्या उमेदवारांची माहिती त्या ठिकाणी जशी आमच्याकडे येते आहे, जसं फ्लो तो कमी होईल त्यानंतर आम्ही तो निकाल लावण्यासाठी त्या ठिकाणी निकाल लावणार आहोत. <clears throat> निकाल आम्हाला लावायचाच आहे, तो ठेवून काही करणार नाही, निकाल तुमच्यासाठीच आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि निकाल जो आहे तो निकाल जोपर्यंत हे फ्लो म्हणजे माहिती येत राहील, कारण त्यांचं म्हणणं आहे की रोज 700-800 उमेदवारांची माहिती आमच्यापर्यंत येते, ज्या दिवशी ही माहितीचा फ्लो कमी होईल त्यानंतर आम्ही तो रिझल्ट जो आहे तो त्या ठिकाणी डिस्प्ले करणार आहोत. आता डिस्प्ले केव्हा करणार आपण जरी विचार केला तरी साधारणतः त्यांनी एक महिना दिलेला आहे, एक महिन्याची मुदत, त्या एक महिन्यामध्ये त्यांना पाठवायचं आहे, आजच्या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी दिलेलं आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या की पुढचे 15, 20, 25 दिवस तरी निकाल लागण्याची शक्यता नाही आहे. म्हणजे या ऑगस्टमध्ये निकाल लागणार नाही, तर निकाल हे सप्टेंबरमध्ये लागण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. आणि त्या दृष्टीने सध्याचा जे काही प्रयत्न आहेत किंवा जी माहिती त्यांनी मागवलेली आहे तर तो कालावधी त्यांना त्या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळं एक अंदाज, कारण स्पष्टपणे त्यांनीसुद्धा सांगितलेलं नाही आहे, परंतु काही हिंट्स असतील किंवा काही माहिती असेल ती माहितीच्या माध्यमातून त्यांनी जे आमच्याशी जे चर्चा केली त्यानुसार आम्ही एक अंदाज त्या ठिकाणी सांगतोय. त्यामुळे उमेदवारांनी रोज या अपेक्षेमध्ये राहू नये की आज रिझल्ट लागेल, उद्या लागेल. साधारणतः 20-25 दिवस, 3 आठवडे तरी आपण आता संयम त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. संयम ठेवला पाहिजे म्हणजे ती माहिती घेतल्यानंतरच ते रिझल्ट लावणार आहेत असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं <clears throat> या बाबतीमध्ये रोज माहिती घेणं किंवा रोज त्यात त्याच अपडेट टाकण्यापेक्षा किंवा ऐकण्यापेक्षा मला असं वाटतं की <clears throat> 2-3 हप्ते आता त्या ठिकाणी आपल्याला थांबावंच लागणार आहे, काही जरी झालं तरी. ही होती निकालाच्या बाबतीमध्ये अपडेट्स. परंतु अशी माहिती कळते की जे काही रिक्त राहिलेल्या जिल्हा परिषदच्या जागा आहेत ज्या यादीमधल्या, ते पुन्हा एकदा त्याचा राऊंड होण्याची शक्यता आहे आणि शिक्षण आयुक्त कार्यालयामधून त्या संदर्भामध्ये सकारात्मक अशी त्यांनी आपण <clears throat> सकारात्मक त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे, सकारात्मक आहेत. त्यामुळं हा जर राऊंड लागला तर एक मला वाटतं 700-800 जागा काहीतरी राहिल्या होत्या बहुतेक, त्याची माहिती घेतो. <clears throat> तेवढ्या जागा परत एकदा भरल्या जाऊ शकतात. त्यामुळे पुन्हा एकदा उमेदवारांना वरच्या वर्गाला जाण्याची जी काही उमेदवार 1-2 मार्कामुळे राहिले असतील त्यांना परत एकदा त्या ठिकाणी संधी निर्माण होऊ शकते. त्यामुळं आयुक्त कार्यालयाचं म्हणणं आहे अधिकाऱ्यांचं की तो राऊंड आम्ही लावण्याची त्या ठिकाणी लावणार आहोत. त्यांनीसुद्धा पॉझिटिव्हली याला समर्थन दिलेलं आहे. त्यामुळं तो एक राऊंड आता लागण्याची शक्यता आहे. आज पूर्ण शिक्षण आयुक्त कार्यालय या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांचं आंदोलन, कामबंद आंदोलन होतं. कामबंद आंदोलन कशा संदर्भात आहे हे तुम्हाला माहीतच आहे की सध्या जे काही अटक सत्र सुरू आहे, SIT स्थापन केलेली आहे, जे अटक सत्र सुरू आहे, तर कुठलीही चौकशी न करता जो अटक सत्र सुरू आहे, तर अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की चौकशी झाल्यानंतर अटक करण्यात यावी अशी त्यांची काही मागणी आहे. <clears throat> त्यामुळं त्या आंदोलनामध्ये आज बरेच अधिकारी होते आणि त्या आंदोलनामध्येच बऱ्याच अधिकाऱ्यांशी भेट होऊन त्यांच्यासोबतच ही चर्चा झालेली आहे. या व्यतिरिक्त आणखीन जर तुम्हाला काही माहिती हवी असेल किंवा लेटेस्ट अपडेट्स असतील, आपण त्या या चॅनलच्या माध्यमातून पाहत राहू. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.